नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 17 ऑगस्ट 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2024 मध्ये आपल्या भारताने कितवा स्वातंत्र्य दिवस साजरा केलेला आहे? पहा, बऱ्याच जणांचं या ठिकाणी कन्फ्युजन होत आहे. जर तुम्ही आपला प्यारा भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून जर मोजलात तर 77 वर्ष कंप्लीट झालेले आहेत स्वातंत्र्याला या ठिकाणी, म्हणून आपण या ठिकाणी 78वा वर्षाचा स्वातंत्र्य दिवस सेलिब्रेट करत आहोत, साजरा करत आहोत. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. तर पर्याय क्रमांक डी 78वा आपण आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ सावकाश पहा, व्यवस्थितपणे पहा, लिहून घेण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 27वी राष्ट्रीय परिषद ई गव्हर्नन्स 2024 कोणत्या राज्यामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणत्या ठिकाणी, कोणत्या कालावधीमध्ये असं विचारलं तर लिहून घ्या, मुंबईमध्ये होणार आहे 3 आणि 4 सप्टेंबर 2024ला. कितव्या क्रमांकाची आवृत्ती आहे? तर 27व्या क्रमांकाची आवृत्ती आहे. याची थीम काय आहे तर लिहून घ्या, Viksit Bharat secure and sustainable e service delivery अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. ठीक आहे, पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या शिखर परिषदेबद्दल, राष्ट्रीय परिषदेबद्दल. तर लगेच आपण काय करूया, लेटेस्ट नवनवीन परिषदांवरती चर्चा करूया. लिहून घ्या, 22वी भारत रशिया वार्षिक शिखर परिषद आयोजित करण्यात आली मॉस्कोमध्ये. नाटोची शिखर परिषद 2024 आयोजित करण्यात आली अमेरिकामध्ये. जागतिक शिक्षण शिखर परिषद 2024 आयोजित करण्यात आली दुबईमध्ये. क्वाड समिट 2024 आयोजित करण्यात आली भारतामध्ये. राज्यपालांची 52वी परिषद झाली दिल्लीमध्ये. चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस परिषद 2024 झाली भोपाळमध्ये. 14वा भारत व्हिएतनाम संरक्षण धोरण संवाद आयोजित करण्यात आला दिल्लीमध्ये. ग्लोबल साऊथ समिटची तिसरी आवृत्ती या ठिकाणी आयोजित करण्यात आली भारतामध्ये. 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे दिल्लीमध्ये. आणि 27व्या क्रमांकाचं राष्ट्रीय परिषद ई गव्हर्नन्स भरवण्यात येणार आहे 2024मध्ये आपल्या maharashtraमध्ये. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, या ठिकाणी मी तुम्हाला एक आग्रहाने किंवा एक विनंती करतो, जेव्हा तुम्ही मला पैसे पे करतात ना तर त्या पैसे पे केल्यानंतर जो पण तुम्हाला कोर्स मिळतो त्याचा तुम्ही फायदा घ्या. असं नका करू, पहा तुम्ही मला 300 रुपये देतात, 400 रुपये देतात, तर ते 400 रुपये तुम्ही खूप कष्टाने कमवलेले आहेत ना, बरोबर की नाही? मग तुम्ही एखाद्याचा कोर्स घेता, एखाद्याची PDF purchase करता, एखाद्याची टेस्ट सिरीज परचेस करता, मग त्याचा फायदा घ्यायचा, ते सॉल्व्ह करायचं. असं नाही करायचं की पैसे दिले आणि ते विसरून जायचं.
मी आतापर्यंत 2 टेस्ट ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. खूप कमी मुलांनी त्या टेस्ट दिलेल्या आहेत. या गोष्टी थोड्याशा गांभीर्याने घ्या. तुम्ही पैसे देताय तर त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. अजून पण या ठिकाणी कोणी घेतलं नसेल तर सिंपल 2 स्टेप आहेत. गुगल PLAY STORE open करा, Current Affairs Marathi असं आपल्या चॅनलचं नाव आहे, ते ॲप्लिकेशन सर्च करा PLAY STOREला. दुसरी स्टेप काय आहे, ते ॲप्लिकेशन लॉग इन करा तुमच्या मोबाईल नंबरने, OTP टाकून ॲप्लिकेशन ओपन करा. त्याच्यामध्ये अशा प्रकारचं पोस्टर दिसेल, त्याला या ठिकाणी खालच्या साईडला बाय नावाचा ऑप्शन आहे, त्याला बाय करून तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. या ठिकाणी ऑलरेडी 15 ऑगस्टला पहिली टेस्ट अपलोड झाली आहे, 16 ऑगस्टला दुसरी टेस्ट अपलोड झालेली आहे. सगळ्या टेस्ट सकाळी 9 वाजता असतात. या दोन्ही टेस्टमध्ये 50 पैकी 50 मार्क घेणारे फक्त 2 ते 3 विद्यार्थी आहेत. याच्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल की आपल्याला चालू घडामोडीचा अभ्यास किती करायचा आहे. आज या ठिकाणी 17 ऑगस्ट आहे, आजची पण टेस्ट सकाळी 9 वाजता अपलोड होणार आहे, शेड्यूल करून मी ठेवलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन ठेवतो, त्याला क्लिक करून ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं पोस्टर येतं, त्याला क्लिक करा आणि गेट this course याच्यावरती या ठिकाणी क्लिक करून तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे. आणि या ठिकाणी तुम्ही टाइमपास म्हणून मला पैसे दिलेले नाही आहेत, तुम्ही पैसे दिलेले आहेत, तुमच्या मेहनतीचे ते पैसे आहेत आणि माझी सुद्धा त्याच्यामध्ये मेहनत लागलेली आहे. आणि विश्वास ठेवा, तुम्हाला सर्व प्रकारच्या एक्झाममध्ये त्याचा फायदा होणार आहे. ठीक आहे. 2 नंबरचा प्रश्न लिहून घ्या. ऑलिम्पिक 2028 मध्ये किती नवीन खेळ समाविष्ट होणार आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 5 नवीन खेळ या ठिकाणी समाविष्ट होणार आहेत. कोणकोणते? तर आपलं या ठिकाणी क्रिकेट आहे, त्यानंतर लॅक्रोस आहे, बेसबॉल आहे, स्क्वॅश आहे आणि फ्लॅग फुटबॉल आहे. तर ऑलिम्पिक 2028 मध्ये हे नवीन खेळ या ठिकाणी इन्क्लूड करण्यात आलेले आहेत. पर्याय क्रमांक सी 5 स्पोर्ट्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, लगेच काय करूया, झालेले जे काही महत्त्वाचे क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. फ्रेंच ओपन 2024 जे काही पुरुषांच्या कॅटेगरीमधील आहे त्याचं विजेतेपद जिंकलेलं आहे कार्लोस अल्काराज यांनी. फ्रेंच ओपन महिला 2024चं विजेतेपद पटकावलेलं आहे इगा स्विटेक यांनी. नॉर्वे बुद्धिबळ 2024 जिंकलेलं आहे मॅग्नस कार्लसन यांनी. विम्बल्डन महिला अंतिम फेरी 2024 जिंकलेली आहे बार्बोरा क्रेझिकोवा यांनी. विम्बल्डन पुरुष अंतिम फेरी 2024 जिंकली आहे कार्लोस अल्काराज यांनी. स्वीडिश टेनिस ओपन 2024 पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे नुनो बोर्जेस यांनी. स्वीडिश टेनिस ओपन 2024 महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे मार्टिना ट्रेव्हिसन यांनी. महिला व्हॉलीबॉल नेशन्स लीग 2024 पटकावलेलं आहे आपल्या प्यारा भारताने. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. उत्तर भारतातील सर्वात मोठा तरंगता सौर प्रकल्प, फ्लोटिंग सोलार प्रोजेक्ट असं इंग्रजीमध्ये म्हणता येईल, ते टिंबटिंब या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेलं आहे, कार्यान्वित झालेलं आहे, सुरू झालेलं आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ओंकारेश्वर. कुठं आलं तर मध्य प्रदेशमध्ये. याच्याबद्दल काही ठराविक 7-8 पॉईंट्स आहेत, ते व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. पहिला पॉईंट, मध्य प्रदेश राज्य सरकारने मध्य आणि उत्तर भारतातील सर्वात मोठा तरंगता सौर प्रकल्प कार्यान्वित केला आहे, म्हणजे तो आता ऑपरेटिंग करायला सुरू झालेला आहे, जो ओंकारेश्वर या ठिकाणी 90 मेगावॉट वीज या ठिकाणी निर्मिती करतो. ठीक आहे, ओंकारेश्वर तरंगता सौर प्रकल्प मध्य प्रदेशातील खांडवा जिल्ह्यातील ओंकारेश्वर या ठिकाणी आहे. बॅकवॉटर फ्लोटिंग पॉवर प्लांट विकसित करण्यात आला आहे. ओंकारेश्वर धरण हे नर्मदा नदीवरील गुरुत्वाकर्षण धरण आहे. हा भारतातील सर्वात मोठा सोलार पार्क आहे आणि मध्य प्रदेश आणि उत्तर भारतातील सर्व या ठिकाणी सर्वात मोठा तरंगणारा सौर प्रकल्प आहे, जो 90 मेगावॉट ऊर्जा या ठिकाणी निर्माण करतो. हा प्रकल्प SJVN green energy लिमिटेडद्वारे कार्यान्वित केला जातो आणि या प्रकल्पामुळे कार्बन उत्सर्जन जवळपास या ठिकाणी 2.3 लाख टन कमी होण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा विचारला जाऊ शकतो प्रश्न, स्टार मार्क करून ठेवा. 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्तम अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए आपले रिषभ शेट्टी असं त्यांचं नाव आहे, त्यांना या ठिकाणी कांतारा या चित्रपटासाठी सर्वोत्तम अभिनेत्याचा पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. आता या ठिकाणी हे जे काही 70वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची घोषणा झाली, याच्यातील काही ठळक मुद्दे आहेत जे की तुम्हाला एक्झामला विचारले जात असतात. पहा, या ठिकाणी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा, स्टार मार्क करून घ्या. जेव्हा पण या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवरचे चित्रपट पुरस्कार सोहळा या ठिकाणी सादर होत असतात, त्याच्यातील सगळ्या गोष्टी पाठ करायच्या गरज नाहीत. काही महत्त्वाचे 4-5 गोष्टी असतात तेवढ्याच वाचायच्या असतात. म्युझिक कोणाला आहे, या त्याच्यानंतर सहाय्यक अभिनेता कोण आहे, सहाय्यक अभिनेता कोण आहे, नवीन पदार्पण कोणाचं झालं, याच्यावरती प्रश्न विचारले जात नाहीत. मोजकेच 5-6 प्रश्न असतात. कसे कसे लिहून घ्या. सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म कोणती आहे तर अत्तम. सर्वोत्कृष्ट अभिनेता कोणता आहे तर ऋषभ शेट्टी. कोणत्या चित्रपटासाठी तर कांतारा. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार तिरुचित्रबलम यांना तिरुचित्रबलम या चित्रपटासाठी नित्या मेनन यांना आणि कच्छ एक्सप्रेससाठी मानसी पारेख यांना. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार सूरज बडजात्या यांना उंचाईसाठी. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट वाळवी, सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट गुलमोहर आणि सर्वोत्कृष्ट बालकलाकार या ठिकाणी पुरस्कार देण्यात आला मल्लिकामधील श्रीपथम यांना. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. जुलै 2024 साठी ICC player of the month हा जो काही अवॉर्ड दिला जातो प्रत्येक महिन्याला ICCच्या द्वारे, तो कोणाला देण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए इंग्लंडचे आहेत गस ॲटकिन्सन आणि पर्याय क्रमांक बी चमारू अथपतू हे आहेत श्रीलंकेच्या महिला खेळाडू. या दोघांना या ठिकाणी जुलै 2024 या महिन्यासाठी ICC player of the month award देण्यात आलेला आहे. कोणाच्याद्वारे हा पुरस्कार देण्यात येत असतो तर ICCच्या द्वारे. ICC बद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद असं म्हणता येईल मराठीमध्ये. स्थापना झाली 15 जून 1909ला. अध्यक्ष आहेत ग्रेग बार्कले, उपाध्यक्ष आहेत इम्रान ख्वाजा, CEO आहेत जोफ ॲलार्डिस, महाव्यवस्थापक आहेत वसीम खान, आणि मुख्यालय आहे दुबई या ठिकाणी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. अग्नी मिसाईलचे जनक RN Agarwal यांना कोणत्या वर्षी पद्मभूषण देण्यात आलेलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2000 साली त्यांना या ठिकाणी पद्मभूषण देण्यात आलेलं आहे, ज्यांचं नुकतंच या ठिकाणी निधन झालेलं आहे. अग्नी मिसाईलचं त्यांना जनक म्हणून ओळखलं जातं, RN Agarwal असं त्यांचं नाव आहे. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं 1990मध्ये आणि पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं 2000 साली. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने मंदिरे, मठ आणि ट्रस्टची नोंदणी अनिवार्य केलेली आहे? म्हणजेच रिझर्वेशन त्यांचं या ठिकाणी अनिवार्य, मॅन्डेटरी, कंपल्सरी असं केलेलं आहे. 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही सर्व ठिकाणे आहेत, आपले मंदिरं असतील, मठ असतील, ट्रस्ट असतील, हे नोंदणीकृत आहेत की नाहीत याची खात्री करणे, तसेच त्यांच्या स्थावर मालमत्तेचा तपशील Bihar State Board of Religious ट्रस्टकडे सादर करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. बिहार ज्या राज्याची स्थापना 22 मार्च 1912ला झाली, मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आणि राजधानी आहे पटना. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच रत्नागिरीतील मेसोलिथिक काळातील प्राचीन वास्तूला संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे? तर आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, मी अजून एकदा प्रश्न वाचतो. maharashtra राज्य सरकारने रत्नागिरीमधील मेसोलिथिक काळातील प्राचीन वास्तूला संरक्षित स्मारक म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे. सरकारने अधिकृतपणे रत्नागिरीतील भूगोलचित्र आणि पेट्रोग्लिफ्सना maharashtra प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे तसेच अवशेष अधिनियम 1960 अंतर्गत संरक्षित स्मारके म्हणून मान्यता दिलेली आहे. maharashtra ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि या ठिकाणी राजधानी आहे मुंबई. महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. राणा आशुतोष कुमार सिंग यांची कोणत्या बँकेचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी SBI हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर SBI बँकेचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून या ठिकाणी राणा आशुतोष कुमार सिंग यांची नियुक्ती करण्यात आली. SBI ज्या बँकेची स्थापना 1 जुलै 1955ला झाली, मुख्यालय मुंबई maharashtra या ठिकाणी आहे आणि अध्यक्ष आहेत छल्ला श्रीनिवासुलू सेट्टी असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी लगेच काय करूया, बँकिंग आणि विमा क्षेत्रामध्ये मागील काही आठवड्यामध्ये नवनवीन नियुक्त्या झाल्यात त्याच्यावरती चर्चा करूया.
MCXचे या ठिकाणी नवीन MD आणि CEO बनले आहेत प्रवीणा राय. SBIचे नवीन अध्यक्ष बनले आहेत छल्ला सेट्टी. युनिटी स्मॉल फायनान्स बँकेचे MD आणि CEO बनले आहेत इंद्रजित कॅमोत्रा. नॅशनल हाऊसिंग बँकेचे MD बनले आहेत संजय शुक्ला आणि सिडबीचे नवीन या ठिकाणी CMD बनले आहेत मनोज मित्तल. मला अजून देखील माहीत आहे बरेच विद्यार्थी आहेत शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत नसतात, त्यांना या गोष्टी बोर होतात, कारण की त्यांना सवयच नाही आहे त्यांच्या अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करायची. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, जिओ पारसी योजना पोर्टल कोणी सुरू केलेलं आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, किरेन रिजिजू असं त्यांचं नाव आहे. उद्देश काय आहे लिहून घ्या. पारसी लोकसंख्येच्या घटत्या प्रवृत्तीला मागे टाकणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे आणि मागे टाकण्यासाठी अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय जिओ पारसी योजना राबवत आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचा खेळाडू अर्शद नदीम हिलाल ए इम्तियाज पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे या खेळाडूला? तर पर्याय क्रमांक बी पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नुकतेच पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भालाफेक खेळाच्या प्रकारामध्ये त्यांनी सुवर्णपदक जिंकलेलं आहे. हिलाल ए इम्तियाज काय आहे? तर पाकिस्तान देशाचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे आणि पहिला सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? निशान ए पाकिस्तान. ठीक आहे, अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणाची भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी मोर्ने मॉर्केल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? MM मोर्ने मॉर्केल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारतीय पुरुष क्रिकेट संघामध्ये नवीन गोलंदाजी कोच प्रशिक्षक म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, DRDOने लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्बची यशस्वी चाचणी केलेली आहे, तर त्या बॉम्बचं नाव काय आहे? अचूक, प्रबल, गौरव की प्रहार? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.